बडनेरा अमरावती मार्गावरील बडनेरा रेल्वे उड्डाणपुलावर एक ट्रक नादुरुस्त झाल्यामुळे दोन्ही बाजूने जवळपास 500 ते 600 वाहनाची वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलिसांना अर्धा तास दमछाक करावे लागले. अखेर वाहतूक पोलिसांच्या कर्तव्यतत्परतेने दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीत चालू केली. त्यामुळे अडकून पडलेल्या वाहनधारकांनी सुटकेचा निःश्वास सोडला. बडनेरा अमरावती महामार्गावरील बडनेरा येथे रेल्वे उड्डाणपूल विस्तारीकरणाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून संथ गतीने सुरू आहे. अरुंद पूल असल्यामुळे या पुलावर वाहतूक कोंडी ही नित्याचीच बाब झाली आहे. शनिवारी संध्याकाळी 8च्या दरम्यान या पुलावर एक ट्रक नादुरुस्त झाल्यामुळे ट्रॅफिक जॅम झाल्यामुळे दोन्ही बाजूंनी जवळपास 500 ते 600 दुचाकी व चारचाकी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बडनेरा पोलीस स्टेशन वाहतूक शाखेचे ललित देवकर, प्रकाश पवार, गजानन मेसरे या कर्मचाऱ्यांना ट्रॅफिक जॅम झाल्याची माहिती मिळताच क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी घटनास्थळ गाठून अवघ्या 20 ते 25 मिनिटात 500 ते 600 वाहनांची वाहतूक कोंडी सुरळीत केली. बडनेरा येथील रेल्वे उड्डाणपुलावर अरुंद असल्यामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होण्याचे प्रकार घडत आहे. दुसरीकडे उड्डाणपूल विस्तार करण्याचे काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे वाहनधारकांना नेहमीच या समस्येला सामोरे जावे लागते. तरी रेल्वे प्रशासनाने या संबंधित पूल उभारणी करणाऱ्या विभागाने उड्डाणपुलाची निर्मिती जलदगतीने करावी, अशी मागणी आता जोर धरत आहे.
VCN न्यूजकरिता सलोनी मच्छिंद्र भटकर, बडनेरा. आपण पाहता VCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.